मला आता मी माझी दुर्ग भंडारची मित्रमंडळी दाखवतो.
रिव्हर्स वॉटरफॉल, किती जोराने पाणी येते बघा. बघा, झाला चालू वारा. लोकेशन एवढं भन्नाट आहे ना, विचारू नका. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlog. तर आज आपण आलो आहोत दुर्ग भंडार गडावरती ब्रह्मगिरीमध्ये. लोकेशन बघा, खतरनाक खतरनाक लोकेशन. समोर दाखवतो तुम्हाला, हे बघा. चला चला चला. झाले सगळे. फायनली कसारा स्टेशन मध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. चला.
नेक्स्ट टाइम आपण ना स्टोव घेऊन येऊ. ऐक ना, नेक्स्ट टाइम आपण स्टोव घेऊ.
चांगला बोलले.
तर मंडळी, आपण आलेलो आहे त्र्यंबकेश्वरला. हा बेस विलेज आहे आपला दुर्ग भंडारचा. तर दुर्ग भंडारला आपण जायच्या अगोदर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग टेम्पलला आपला व्हिजिट करायचा आहे. त्याच्यानंतर गोमुख ऑफ टेम्पल म्हणून एक तिथे एक मंदिर आहे. त्याच्यानंतर वॉटर पॉइंट आहे आणि ओरिजिन ऑफ गोदावरी रिव्हर, गोदावरीचं निर्माण झालेलं आहे इथून, ते आपल्याला बघायचं, उगमस्थान आहे ते बघायचं इथे.
उगमस्थान.
त्याच्यानंतर आपण दुर्ग भंडारला व्हिजिट करणार आहोत. काय?
मेरा हळू बोललंय कुत्रे ऐकायला जातं.
आमका घे, आमका मला ना.
अरे काय एका खंय रे ते पाच घसर घसर खाली इले होते, घसरत घसरत.
प्रिया माका कोण घेतला? तू नाही खात का?
गणपती बाप्पा,
मोरया.
श्री स्वामी समर्थ.
तर फायनली गड चढायला सुरुवात केलेली आहे. पहिली पायरी चढलो गणपतीचं नाव घेऊन. गणपती बाप्पा मोरया. तर हा बघा मित्रांनो, ब्रह्मगिरी कडे जाणारा रस्ता. तर चला, अंधार आहे. माझ्या मागे तुम्ही लोकेशन बघतायत किती भन्नाट आहे, हे बघा. आणि बॅक साईडला दाखवतो, ही आमची मंडळी आहेत सगळी. आणि हे बघा वरती वॉटरफॉल आहे. तर मित्रांनो हे बघा, आम्ही या वाटेने आलोय आणि इथे एक गुफा आहे छोटीशी. आणि आतमध्ये हे काहीतरी मंदिर नाही आहे पण काहीतरी आहे. तर चला निघूया पुढे.
तलाव नाही रे, पाणी टाकतात रे. तलाव असा नाही का?
तर बजरंग बली प्रकट झाले ते बघा, प्रकट नाही गडावरती आहेत. जय बजरंग बली.
मित्रांनो, खूप मस्त एक अनुभव आहे हा. वरतून पाणी पडतंय.
किरणने हा अनुभव
पहिल्यांदा घेतलाय का? किरणने अनुभव हा चुकवला. आई शपथ, भिजायला होतंय बघ.
हा, मुद्दाम बोल, मुद्दाम बोल.
किरण्या, miss you.
Miss you Kiran भाई, मिस you भाई, किरण भाई.
हे नंतर काढ.
पाऊस चालू झालाय मित्रांनो, म्हणून रेनकोट घातलाय. आणि पुढे एक दरवाजा आलाय, हा बघा. आपली सगळी मंडळी पुढे गेलीत. अजून एक दरवाजा आलाय दुसरा.
सानिका, तिथेच थांबा, पाऊस आलाय आता, मोठा आलाय ना, जाऊ नको.
इकडे धरायला आहे म्हणून काय वाटत नाही, नाहीतर वाट लागली असते अजून. तर मित्रांनो, इकडे पण बजरंगबली विराजमान आहेत, हे बघा. तर मित्रांनो, खतरनाक असा वारा सुटलेला आहे, सोसाट्याचा वारा. टोपी उडाली, गेली गेली टोपी गेली.
आणि ते सोसाट्याचा वारा सुटला आहे, यांच्या टोप्या वगैरे उडून जात आहेत, वारा भरपूर आहे.
सोसाट्याचा पडले असते आता रे.
काही जणांचे रेनकोट पण उडून जात आहेत.
काय रेडकोट.
आणि आम्ही किरणला भरपूर मिस करतोय खूपच.
फायनली मित्रांनो, वरती पोहोचलो एकदम टॉपला. आणि इकडे जोरात वारा सुटलाय, जोरात. बेकार हवा सुटले मित्रांनो, बेकार, एक नंबर.
मित्रांनो, अर्धी माणसं आमची खाली खाली चालली आहेत, पाठीमागे आहेत. वारा एवढा स्वतःच्या रिस्क वरती या. तर फायनली मित्रांनो, आपण महादेवाच्या मंदिरात आलोय. इकडे महादेवानी जटा आपटली होती आणि जटा मंदिर महादेवाचं मंदिर आहे.
क्या समझ नहीं आ रहा है।
हे महादेवानी जटा आपटली.
मित्रांनो, आपण ज्या मंदिरामध्ये आता पाया पडलो त्या मंदिराचं नाव जटा मंदिराचं आहे. तर जटा मंदिर हे नाव का पडलं, तर ह्याच्या मागे एक स्टोरी आहे, कहाणी आहे. तर शंकर भगवान म्हणजे महादेवानी आपली जटा इकडे आपटली तर गोदावरीचा उगम झाला या ठिकाणी, त्यामुळे या मंदिराला जटा मंदिर असं म्हणतात आणि गोदावरीचं उगमस्थान पण असं म्हणतात. तर पाया वगैरे पडलो. तर मित्रांनो, आता कुठे थोडासा वारा कमी झालाय, पण सांगता येत नाही कधी क्लायमेट चेंज होईल वगैरे, तरी पण शक्य होईल तेवढं मी शूट करतोय. तर चला, हे बघा झाला चालू वारा आणि लोकेशन एवढं भन्नाट आहे ना, काय विचारू नका. पाठीमागेच बघा, पाठीमागे तो लेक आहे, तलाव आहे, काहीतरी आहे आणि खाली दरी आहे या साईडला. आणि आमची सगळी मंडळी पुढे चालते बघा.
तर मित्रांनो, समोरच दुर्ग भंडार म्हणून पर्वत आहे, डोंगर आहे, तर तिकडेच आपण चाललोय. तर हे बघा, दाखवतो समोर लोकेशन. हा बघा, हाच तो डोंगर.
हा आहे तो आमचा ब्लॉगर.
तर मित्रांनो, दुर्ग भंडार पर्वत जवळ येतोय आपल्या, तो बघा, हा बघा. आणि तर बघितलं मित्रांनो, 2च मिनिटात हवा जोरात आली आणि ढग आले जोरात, म्हणजेच फॉग आला. फायनली मित्रांनो, तो स्पॉट आलेला आहे दुर्ग भंडार पर्वतावरती जाण्याचा. हा बघा, हाच तो कठीण पार्टनर आहे.
आपल्याला पुढे जायचं.
इकडे बघ, साईड साईड सब कुछ. चला चला, साईड द्या, साईड द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मित्रांनो, हे बघा, आम्ही डोंगर पोखरलाय आणि हा रस्ता बनवलाय. तर ना आता आम्ही डिप्स मारतोय.
बिटा काही नाही आता, चला.
अरे वा, एक नंबर. तर मित्रांनो, मागच्या साईडला तुम्ही बघितलं, तिकडे आपल्याला उतरायचं होतं आणि ह्या साईडला आपल्याला वर चढायचं आहे. पायऱ्या खूप मोठ्या आहेत, दम लागतोय आणि पाय पण भरतायत. तर बघा खालचा नजारा किती खोल आहे.
तू जाएगा तो
तर फायनली मित्रांनो, आता दुर्ग भंडार गडावरून आपण खाली उतरतोय. तर चला खाली निघूया, सावकाश एक पायरी खाली उतरूया. पायऱ्या पण खूप मोठ्या आहेत, रिस्क नाही घ्यायची कुठली जास्त.
तर मित्रांनो, एका कड्याला आलोय आपण. त्या कड्याच्या इथून रिव्हर्स वॉटरफॉल वाहतोय, तुम्हाला दाखवतो चला. पाऊस मध्ये मध्ये एवढा पडतोय ना, काय विचारू नका, भिजायला होते खूप. रिव्हर्स वॉटरफॉल किती जोराने पाणी येते बघा.
ए प्रदीप, तू खाली येतोय?
ब्रह्मगिरी मुख्य दर्शन, गोदावरीचं उगमस्थान, मुख्य उगमस्थान आहे गोदावरीचं. आम्ही वरती दर्शन वगैरे करून आलोय. माणसांची गर्दी झाली आता, हे बघा दाखवतो.
तर चला आपण खाली उतरूया आता, गडाच्या पायथ्याशी जाऊया. फायनली टफ पॉईंट आम्ही उतरलेलो आहे. पायाची पुन्हा चला.